विधानसभा निवडणुकीसाठी बुधवारी मतदान होणार असून मतदार राजा कोणाचे भवितव्य घडवणार आणि कोणाचं बिघडवणार याबाबत सर्वत्र चांगलीच उत्सुकता वाढीस लागली आहे.
राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांसाठी बुधवारी वीस नोव्हेंबर रोजी मतदान होणार असून याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडल्यानंतर होणाऱ्या या विधानसभा निवडणुकीला मोठं महत्त्व निर्माण झालं असून कौन कितने पानी में दूध का दूध और पानी का पानी हो जाएगा असं म्हणत शिवसेनेतील आणि राष्ट्रवादीतील दोन्ही गटांनी दंड थोपटत एकमेकांना यानिमित्तानं खुलं आव्हानच दिलं आहे. महाविकास आघाडीनं आणि महायुतीनं विधानसभा निवडणूक ही अत्यंत गांभीर्यानं घेत जय्यत तयारी करूनच मैदानात उतरण्यावर भर दिला. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, नितीन गडकरी, जे पी नड्डा, राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे या देशपातळीवरील नेत्यांसह विविध राज्यांमधील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, वरिष्ठ नेते तसंच राज्यातील महायुती आणि महाविकास आघाडीचे पक्षप्रमुख, वरिष्ठ नेतेगण, मंत्री आदींनी प्रचारात सहभागी होताना निवडणुकीत मोठी रंगत आणली. आरोप प्रत्यारोपांमुळं आणि आश्वासनांच्या खैरातींमुळं अनेक सभा गाजल्या, तर स्थानिक पातळीवर एकमेकांवर वैयक्तिक आरोप करताना आणि एकमेकांचे वाभाडे काढताना, उणेदुणे काढताना वादग्रस्त विधानं करत प्रचाराच्या मर्यादा देखील ओलांडल्याचं चित्र राज्यातील विविध जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघांमध्ये पाहायला मिळालं. विशेष म्हणजे बदलत्या काळानुसार हायटेक प्रचार करण्यावर आणि सोशल मीडियावर अधिक भर देत या माध्यमातून राजकीय पक्ष आणि उमेदवारांनी घरोघरी पोहोचत आपणच कसे योग्य उमेदवार आहोत हे पटवून देण्याचा मनापासून प्रयत्न केला. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला निर्भेळ यश मिळालं, तसंच यश राज्यात पुन्हा महाविकास आघाडीला मिळणार असा विश्वास व्यक्त करत ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यासह महाविकास आघाडीतील अनेक दिग्गज नेते मोठ्या आत्मविश्वासानं निवडणुकीच्या प्रचारात उतरले. तर विधानसभा निवडणुकीत पुन्हा महायुतीचीच सत्ता येणार असा दावा करत आतापर्यंत महाराष्ट्रात केलेली विकास कामं आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसह विविध लोकप्रिय योजनांमुळे जनता महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे पुन्हा उभी राहणार असल्याचा विश्वास व्यक्त करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तसंच अन्य नेत्यांनी प्रचाराचा चांगलाच धुराळा उठवत मुसंडी मारण्याचा प्रयत्न केला. या सर्व प्रकारात महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये जागा वाटपावरून मोठ्या प्रमाणात झालेला सावळा गोंधळ आणि एकमेकांविरुद्धच समोरासमोर उमेदवार देण्याचा प्रकार, तिकीट वाटपावरून नाराज होऊन मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली बंडखोरी असं एकूणच चित्र महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांमध्ये पाहायला मिळालं.
सोलापूर जिल्ह्यातील विविध मतदारसंघांमध्ये देखील वेगवेगळं चित्र पाहायला मिळत असून सर्वच मतदारसंघांमध्ये लक्षवेधी आणि अटीतटीच्या लढती होत असून जातीपातीची, समाजाची नाराजीची तसंच मतदारसंघात केलेल्या कोट्यवधी रुपयांच्या विकास कामांची गणितं घालून आमचाच उमेदवार येणार, आमचीच सत्ता येणार असे दावे प्रतिदावे देखील मोठ्या प्रमाणात केले जात आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर सोलापूर शहर आणि जिल्ह्यात बुधवारी वीस नोव्हेंबर रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदान होणार असून एकूण मतदारांची संख्या ही अडतीस लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे एकोणसत्तर इतकी असून मतदान केंद्रांची संख्या ही तीन हजार सातशे अडतीस इतकी आहे. जिल्ह्यातील अकरा विधानसभा मतदारसंघांमधून एकूण एकशे चौऱ्याऐंशी उमेदवार निवडणूक रिंगणात असल्यानं खरा राजा अर्थात मतदार राजा हा कोणाला साथ देणार, कोणाचं भवितव्य घडवणार आणि कोणाचं भवितव्य बिघडवणार, कोणाचं गणित बरोबर ठरवणार आणि कोणाचं गणित फोल ठरवणार, कोणाच्या अपेक्षा पूर्ण करणार आणि कोणाचा अपेक्षा भंग करणार याकडं सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे. जास्तीत जास्त मतदान झालं पाहिजे आणि अधिकाधिक मतदार हे घराबाहेर पडून मतदान केंद्रावर जाऊन मतदान करतील यासाठी विविध राजकीय पक्षांबरोबरच प्रशासन देखील प्रयत्नशील दिसत आहे. सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील मतदान प्रक्रियेसाठी जिल्हा प्रशासनानं जय्यत तयारी केली असून पोलीस प्रशासनानं देखील शांततेत मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी अत्यंत तगडा आणि चोख बंदोबस्त शहर आणि जिल्ह्यात ठेवण्यावर तसंच आवश्यक ती सर्व काळजी आणि दक्षता घेण्यावर विशेष भर दिला आहे. शहरातील विविध भागांमध्ये आणि गावोगावी चर्चा फक्त आणि फक्त निवडणुकीचीच असून मतदार राजा मतदान यंत्रातून कोणता चमत्कार वीस नोव्हेंबर रोजी दाखवणार याबाबत सर्वच राजकीय पक्षांच्या उमेदवारांची, नेतेगणांची आणि पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांची उत्सुकता वाढीस लागली आहे. तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार असून मतदार राजाचा फैसला हा कुणाला तारणार, हा कुणाला तारणारा ठरणार हे त्या दिवशीच कळणार आहे.
नमस्कार, अ, मी कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी सोलापूर. अ, सर्वांना माहीत आहे की वीस नोव्हेंबरला परवा आमच्या सोलापूर जिल्हा आणि तसेच पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये अ, पोलिंग आहे. तर मी सर्व सोलापूरचे नागरिकांना मी आव्हान करतो की आपण आवर्जून मतदान केंद्रावर जाऊन आपचे अ, मतदान करावे आणि मतदान करून राष्ट्रीय कर्तव्य पार पाडावे. धन्यवाद.